नमस्कार मंडळी, सॅन इन्फोटेकमध्ये स्वागत आहे. अहो, फोनची मेमरी परत फुल झाली का? वैतागला असाल ना? थांबा थांबा, काळजी नसावी. आज आपण एकत्र मिळून आपल्या फोनमधली तब्बल 10 GB, हो, 10 GB जागा मोकळी करणार आहोत आणि तीही फक्त काही मिनिटात. चला तर मग सुरू करूया. हे बघा, सतत तो स्टोरेज फुलचा मेसेज डोळ्यासमोर येतो नाही का? आणि सगळ्यात वैतागवाणी गोष्ट म्हणजे कितीही फोटो डिलीट केले तरी ती जागा काही वाढत नाही. अहो, ही प्रत्येकाचीच समस्या आहे, पण आज आपण यावर एक असा उपाय बघणार आहोत जो 100% काम करतो. हो, खरंच शक्य आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? आपल्याला एकही महत्वाची फाईल डिलीट करायची नाहीये. फक्त काही सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत आणि बघता बघता 5 ते 10 GB जागा मोकळी होईल. जास्त वेळ अजिबात लागणार नाही, हे नक्की. बरं, आता जागा तर मोकळी करायची आहे, पण त्याआधी एक छोटासा प्रश्न. ही जागा नेमकी जाते कुठे? म्हणजे चोर कोण आहे हे कळल्याशिवाय त्याला पकडणार कसं, बरोबर ना? चला तर मग आधी हेच शोधून काढूया की आपल्या फोनची मेमरी खातं तरी कोण? हे बघा, हा चार्ट सगळं काही सांगतोय. आपल्या फोनमधला सगळ्यात मोठा जागा खाणारा राक्षस म्हणजे व्हॉट्सॲप. तब्बल 40% जागा एकटं व्हॉट्सॲप वापरतंय, विचार करा. त्याच्यानंतर नंबर लागतो तो आपल्या फोटो आणि व्हिडिओंचा आणि मग आहेत ॲप्स आणि त्यांनी तयार केलेला तो कॅशे. आता हा कॅशे म्हणजे काय ते पुढे सांगतोच. व्हॉट्सॲपचं काय आहे माहितीये? ते गुड मॉर्निंगचे फुलांचे फोटो, ते नको असलेले व्हिडिओज, ते गमतीशीर मेम्स, हे सगळं आपोआप डाउनलोड होतं आणि आपल्या फोनमध्ये घर करून बसतं. आपण ते एकदा बघतो आणि विसरून जातो, पण ते मात्र आपली जागा खात बसतात. आता येऊया त्या कॅशेकडे. हा ॲप कॅशे म्हणजे काय बुवा? अहो, सोपं आहे. समजा हा एक प्रकारचा डिजिटल कचरा आहे. आपण जेवढे ॲप्स वापरतो ना, ते सगळे थोडा थोडा कचरा तयार करतात आणि तो तसाच साचून राहतो. मग तो साफ तर करायलाच हवा, नाही का? आणि ही एक अशी चूक आहे जी जवळजवळ प्रत्येकजण करतो. आपण काय करतो, गॅलरीमधून फोटो डिलीट केले की आपल्याला वाटतं काम झालं. पण नाही, ते फोटो कायमचे डिलीट होतच नाहीत. ते जाऊन बसतात फोनच्या कचरा कुंडीत, म्हणजे ट्रॅश किंवा बिन नावाच्या फोल्डरमध्ये, आणि जागा मात्र तशीच अडकून राहते. चला, आता बोलणं बास, थेट ॲक्शन घेऊया. सगळ्यात आधी बघूया Android फोन वापरणाऱ्यांसाठी काय करायचंय. मी जसं सांगतोय तसंच माझ्यासोबत एक एक स्टेप करा. तयार? ओके, स्टेप नंबर 1, ही सगळ्यात सोपी आहे. पटकन आपल्या फोनची गॅलरी उघडा. तिथे कुठेतरी ट्रॅश किंवा बिन किंवा रिसेंटली डिलीटेड असं काहीतरी दिसेल. ते शोधा, उघडा आणि त्यातलं सगळं काही एम्प्टी करून टाका, म्हणजे कायमचं डिलीट. अहो, एवढं केल्यावरच अनेकांची 1-2 GB जागा मोकळी होते बघा. आता वेळ आहे त्या राक्षसाची, म्हणजे व्हॉट्सॲपची साफसफाई करायची. घाबरू नका, आपले चॅट्स कुठेही जाणार नाहीत. फक्त व्हॉट्सॲपच्या सेटिंग्जमध्ये जा. तिथे स्टोरेज अँड डेटावर क्लिक करा. मग मॅनेज स्टोरेजमध्ये जा. इथे तुम्हाला दिसेल की कुठल्या फाईल्स जास्त जागा घेत आहेत. त्यात लार्ज फाईल्स आणि फॉरवर्डेड मेनी टाइम्स हे दोन पर्याय शोधा आणि त्यातल्या नको असलेल्या फाईल्स उडवून द्या.
आता आठवते का तो डिजिटल कचरा? हो, तोच ॲप कॅशे. चला, तो साफ करूया. फोनच्या मुख्य सेटिंग्जमध्ये जा आणि ॲप्सची लिस्ट उघडा. आता जे ॲप्स आपण जास्त वापरतो, म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, एक एक ॲप निवडा. त्याच्या स्टोरेज ऑप्शनमध्ये जा आणि फक्त clear cache या बटणावर क्लिक करा. बस. पण थांबा, इथे एक खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नीट लक्ष द्या. आपल्याला फक्त clear cache करायचं आहे. त्याच्या बाजूलाच एक क्लिअर डेटा नावाचं बटण असतं, त्याला चुकूनही हात लावू नका, कारण क्लिअर डेटा केलं की ॲप पूर्णपणे नवीन होईल. आपलं लॉग इन, आपल्या सेटिंग्ज, सगळं काही जाईल. त्यामुळे फक्त आणि फक्त clear cache. आता एक स्मार्ट उपाय. बहुतेक Android फोन्समध्ये फाईल्स बाय गुगल नावाचं एक ॲप आधीपासूनच असतं. नसेल तर इन्स्टॉल करा. हे ॲप म्हणजे जादू आहे. फक्त ते उघडा आणि त्यातल्या क्लीन टॅबवर जा. हे ॲप स्वतःहून जंक फाईल्स, डुप्लिकेट फोटो सगळे शोधून काढतं आणि आपल्याला विचारतं की हे डिलीट करू का? आपलं काम एकदम सोपं होतं. ठीक आहे, तर हे झालं अँड्रॉइडबद्दल. पण जे आयफोन वापरतात त्यांनी निराश व्हायचं कारण नाही. तुमच्यासाठी पण ॲपलने काही भारी सोयी दिल्या आहेत. चला बघूया आयफोनमध्ये जागा कशी मोकळी करायची. आयफोनमध्ये एक मस्त ऑप्शन आहे. सेटिंग्जमध्ये जनरलमध्ये जा आणि मग आयफोन स्टोरेजमध्ये. तिथे ऑफलोड अनयुज्ड ॲप्स असं लिहिलेलं दिसेल. ते फक्त इनेबल करा. याने काय होतं, जे ॲप्स आपण खूप दिवसांपासून वापरले नाहीत ते ॲप डिलीट होतं, पण त्याचा डेटा तसाच राहतो. म्हणजे जागा मोकळी होते आणि गरज पडल्यास ॲप पुन्हा इन्स्टॉल केलं की डेटा परत मिळतो. भारी आहे ना? आणि जर आपण आयक्लाउड वापरत असाल तर हे नक्की करा. फोटो सेटिंग्जमध्ये जाऊन ऑप्टिमाइज आयफोन स्टोरेज हा पर्याय निवडा. त्याने आपले मोठे हाय क्वालिटी फोटोज आयक्लाउडवर सुरक्षित राहतील आणि फोनमध्ये फक्त त्यांच्या छोट्या कॉपीज राहतील. याने तर प्रचंड जागा वाचते. जसा अँड्रॉइडमध्ये क्रोमचा कॅशे असतो, तसाच आयफोनमध्ये सफारीचा असतो. सेटिंग्जमध्ये जाऊन सफारी शोधा आणि तिथे क्लिअर हिस्ट्री अँड वेबसाईट डेटावर टॅप करा. झाला ब्राउझरचा कचरा साफ. वा, आतापर्यंत बरीच जागा मोकळी झाली असेल. पण ज्यांना अजून जास्त जागा हवी आहे त्यांच्यासाठी या आहेत काही पॉवरफुल एक्स्ट्रा टिप्स, म्हणजे प्रो लेव्हल टिप्स. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम, आपले सगळे फोटो आणि व्हिडिओज गुगल फोटोजवर बॅकअप घ्या. एकदा बॅकअप झाला की फोनमधून बिंदास डिलीट करा. दुसरं, आपल्या फोनमधलं डाउनलोड्स फोल्डर तपासा. त्यात जुन्या नको असलेल्या फाईल्सचा ढिगारा सापडेल, तो साफ करा. तिसरं, मोठे मोठे गेम्स जे आपण आता खेळत नाही त्यांना अनइन्स्टॉल करा. आणि हो, मोठे स्क्रीन रेकॉर्डिंग्स ते पण तपासा आणि नको असलेले डिलीट करा. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग. थांबा, जागा मोकळी करण्याच्या नादात काही चुका होऊ शकतात आणि मग आपला महत्त्वाचा डेटा कायमचा जाऊ शकतो. त्यामुळे आत्ता जे सांगतोय ते अगदी शांतपणे आणि लक्ष देऊन ऐका. हा एक नियम अगदी आपल्या मनात कोरून ठेवा. कोणतीही महत्त्वाची फाईल डिलीट करण्यापूर्वी तिचा बॅकअप घेणं आवश्यक आहे.
बॅकअप, बॅकअप आणि बॅकअप. याच्याशिवाय पुढे जायचंच नाही. तर काय करायचं नाही? पहिलं, ॲप डेटा क्लिअर करायचा नाही जोपर्यंत आपल्याला नक्की काय होते ते माहीत नाही. दुसरं, सिस्टम फाईल्स नावाच्या फोल्डरला चुकूनही हात लावायचा नाही. तिसरं, प्ले स्टोअरवरून कोणतेही अनोळखी फोन क्लीनर ॲप्स डाउनलोड करायचे नाहीत, ते धोकादायक असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हो, बरोबर ओळखलं, आधी बॅकअप घ्या. चला तर मग पटकन एक उजळणी करूया. जर आपल्याला तातडीने जागा हवी असेल तर या चार गोष्टी करा. नंबर 1, गॅलरीचा कचरा साफ करा. नंबर 2, व्हॉट्सॲपमधल्या मोठ्या आणि फॉरवर्डेड फाईल्स डिलीट करा. नंबर 3, महत्त्वाच्या ॲप्सचा कॅशे क्लिअर करा. आणि नंबर 4, फाईल्स बाय गुगल वापरून जंक फाईल्सना बाहेरचा रस्ता दाखवा. बस. तर मला खात्री आहे, या टिप्स वापरल्यावर आपल्या फोनची स्टोरेजची समस्या बऱ्यापैकी सुटलेली असेल. या सगळ्या स्टेप्स फॉलो करून किती जीबी जागा मोकळी झाली हे खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या फोनचं मॉडेल कोणतं आहे आणि नेमकी काय अडचण येते हेही सांगा. आम्ही मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. अशा सोप्या आणि उपयुक्त टेक माहितीसाठी san infotech चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या भागात.